यवतमध्ये काल पेटलेल्या तणावानंतर, काल निर्माण झालेल्या तणावानंतर आज परिस्थिती नियंत्रणात आहे. यवतमध्ये आज तणावपूर्ण शांतता आहे आणि यवतमध्ये आजही जमावबंदी लागू आहे. सोशल मीडियावरच्या पोस्टमुळे काल यवतमध्ये हिंसाचार भडकला होता. त्यानंतर पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत नियंत्रण मिळवलं. हिंसाचारात काल मोठ्या प्रमाणात जाळपोळ करण्यात आली होती. यावेळी एका गटाच्या लोकांनी काही दुचाकी पेटवून दिल्या. या घटनेमुळे गावात तणावपूर्ण स्थिती उद्भवली. दरम्यान आक्षेपार्ह पोस्ट केलेल्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, त्याची चौकशी सुरू आहे. सध्याचा तणाव पाहता गावात मोठा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. आपले प्रतिनिधी jaydeep bhagat सध्या आपल्यासोबत आहेत. यवतमधली सध्याची परिस्थिती आपण जाणून घेऊया. जयदीप, परिस्थिती चिघळू नये म्हणून सध्या काय खबरदारी घेतली जाते, कसं वातावरण आहे यवतमध्ये?
daund तालुक्यातील यवतमध्ये जो प्रकार झाला त्यानंतर आज यवतमध्ये जे आहे ती शांतता पाहायला मिळते. खरं तर 26 जुलै पासून या यवतमध्ये जे आहे ते तणावाचं वातावरण पाहायला मिळत होतं, मात्र त्याचा काल उद्रेक झाला आणि दोन गटामध्ये जे आहे ते तणावाचं वातावरण निर्माण झालं. खरं तर दगडफेक झाली, काही ठिकाणी जाळपोळ देखील झाली आणि त्यानंतर जे आहे ते पोलिसांनी जिल्हाधिकाऱ्यांनी जे आहे ते यवतमध्ये 144, आत्ताचं 163 आणि आधीचं 144 असं जे आहे ते जमावबंदीचे आदेश दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे शाळा आहेत बंद आहेत. मात्र यवतमध्ये कालच्या प्रकार झाल्यानंतर शांतता आहे आणि ज्यांनी हा जमाव दगडफेक केली, ज्यांनी जाळपोळ केली त्यांना आयडेंटिफाय करून पोलीस जे आहे ते ताब्यात घेत आहेत. आतापर्यंत साधारण 20 ते 25 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता यांच्यावरती कोणते गुन्हे दाखल होतात, आतापर्यंत जे आहे काय पुढे प्रोसेस होती हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन जीवन सह jaydeep bhagat, ABP Majha, Yavat.
Tuljabhavani मंदिरातील तलवार गहाळ झाल्याचा आरोप करण्यात येतोय. ही तलवार मंदिराच्या बाहेर